किती राहिला त्यात सांडगं किती झाली तरी.
आत्या, काय झालं?
ही हळद दळी अजून बाया खवळते. राडा केल्या मग मला बाया खवळते की खवळायच्या नाही त्या, पण गेलं पाहिजे बायांना बी.
किती हळद झाली ग? 10 किलो?
जास्त झाली असेल.
होय.
मैत्रिणींनी हो का ही एवढी हळद दळली, घे की पुढं ही हळद. <laughs> आम्हाला नाही म्हणून म्हणून चांगल्या हळदीची ऑर्डर येत होते त्या. 4 आणि 5 किलो केली का नाही ती लगेच संपती का असाला. मग आता ही नाणीला म्हणलं अख्खा डबा दळू.
10 10 10 10 किलो.
आणि ही मिरची पावडर भरायची चालली कुठली तिखटाची मैत्रिणींना ती तिथं नाणींनी भरायची चालली आहे. आणि हे आहेत शेंगदाण्याचे लाडू, ते आहेत ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूटचे म्हणजे कुठले? खारी, खोबरं, डिंक, खजूर, तूप, खसखस, तीळ, विलायची, काजू, बदाम, डिंक आणि थोडीशी खजूर आणि गुळ. तर ही असते ते. आणि ते आहेत शेंगदाण्याचे. हा आहे मसाला. हा मसाला एका हॉटेलवाल्यांना द्यायचा आहे. आमची ज्ञान अशी हो का अशी जाऊन अशी धमाकली व्हिडिओ करता करता. तर त्यांना मसाला द्यायचा आहे एका दादांना, दुकानदारांना. त्यात पण अजून 10 किलो कमी पडलाय. मग आता त्यातला पुड्यातला द्यायचा आहे. आणि तुम्ही म्हणता मग आमचं काय, तर तुम्हाला आहे, बघू शकता ऑर्डरला. आणि ही आहे, ही आपली ऑर्डर आहे. आता आता एवढ्या आधी चिटकवायच्या आणि मग राहिलेलं पत्तं लिहायचं. आज आहे रविवार, आज काय सुट्टीचा दिवस आहे, टेन्शन not.
होय गं, मला कुठलं?
हां, आणि ही लोणचं मैत्रिणींनो ह्याला लोणच्याला. आणि हे असतं
मसाला.
मसाल्याला. हे नवजातचं हिंग आहे ना, हे असतं मसाल्याला. हे हे फुगलं ना, तळलं की छान दिसतं. आणि हे असतं
लोण.
हे वेगळे, हां वेगवेगळं असतं. आणि अजून काय राहिलं? सांडगं एवढं राहिलं तर इथं खाली आहेत ना ती त्यातलं तेवढं दिसतात का? तर असू द्या. मालवणी मसाला पण केलेला आहे, तुम्हाला दाखवते. तो पण आम्ही थोडा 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 करतोय. हा दिसतंय का?
काश्मीरी हो,
काश्मीरी मिरची पावडर तिथं वरती ठेवलेली आणि तिथं अजून काश्मीरी मिरची पावडर तो का तिथं ठेवलेली आहे अजून थोडीशी.
हे ना.
हा ते. आणि हळद अजून दळायला ती हळकुंड नाण्यांनी खुडून ठेवलं तिथं, जमलं तर ती पण हळकुंडाचं करून ठेवायचं आहे. कारण का आता ना पाऊस असं हिथं बसला डोके येऊन, 3-4 दिवस झालं रोज पाऊस येतोय, रोज पाऊस येतोय. आणि ताईन दिदी काहीतरी घेऊन आल्यात पार्सल. काय आणले हो?
पार्सल नाही का तर?
कचरा <laughs> टाकायला चाललं ते कसा असला होता कचरा म्हणजे काय, फक्त फाटलेल्या गोण्या, फाटलेल्या पिशव्या, बाकीची खोकी वगैरे आहेत ना ती. आणि तेलाचा डबा आणलेला तुझे पप्पा परत माघारी घेऊन गेलं काय झालं?
नाही नाही, तात्यांनी घरात दारात ठेवला.
नाही नाही.
आता की.
नेलाय का?
घरात ठेवलाय घरात.
हा, तर असू द्या. मला बरेच ताई साहेब रेट विचारतात, तर डायरेक्ट रेट सांगते तुम्हाला. आता व्हिडिओ अडकतोय का काही मला माहित नाही, पण हो का, मसाला 700 रुपये किलो राहतो. कुठला आपला रेग्युलर मसाला जो हा आहे ना, दुकानदारांना पण त्याच रेटने असतो, 700 रुपयाने असतो. होलसेलचा रेट आहे हा. रिटेलला आणि होलसेलला दोन्ही एकच रेट आहे. ऑनलाईन घेतात तुम्ही, 3 वर्ष समजून घेतला आम्हाला. माझ्या ताईसाहेबांना जे ऑनलाईन जातं ना, 3 वर्ष झाले ज्यांनी मसाले घेतलेत आपल्याकडून, आता चौथं वर्ष लागतंय 2-4 दिवसांनी जूनमध्ये, अजून टायमिंग आहे. तर 700 रुपये किलो तो मसाला आहे रेग्युलर मधला. आमच्याकडे फक्त मसाला 700 रुपये किलो आहे, त्यापेक्षा जास्त पण नाही आणि कमी पण नाही रेग्युलर मधला. कांदा लसूण मसाला आहे तो 800 रुपये किलो आहे आणि मालवणी मसाला आहे तो पण 800 रुपये किलो आहे. तुम्ही म्हणसाल मग कांदा लसूण आणि मालवणी का? मग मालवणी मसाल्याला एवढं त्यातमध्ये कांदा लसूण नसतो, खोबरं नसतं त्यातमध्ये, फक्त सौदे सामान, मिरची पावडर. ती कोकणी भागामध्ये ते लागतं, कारण का ती माशाला फ्राय वगैरे करायचं म्हणलं ना तर तो मालवणी मसाला लागतो पावडर पॅकमध्ये. आणि कांदा लसूण मसाल्याला म्हणलं तर मग ते 5 किलो मसाला करायचा म्हणलं तर एक बाई इरबळ गुत्ती त्याला.
कांदा चिरायचा.
कांदा चिरायचा आणि तळायचा आणि मग त्याचं पैसे कुणी द्यायचं? 5 किलो मसाल्याला तेवढं ती पैसे लागतात इथं. कांदा आणावा लागतो 10 किलो 5 किलो मसाल्याला, परत ना त्याला ते आणायचा, चिरायचा, त्याला तळायचा, त्याला 200 रुपये किलोचा 250 रुपये किलोचा गावरान लसूण आणायचा, सोलायचा आणि मग त्याचं तिथं उगणी की कुण्या करायची करायची मला की पैसे वाढतात. असं सांडगं 400 रुपये किलो असतात, लसूण चटणी 150 रुपये किलो असती, मिरची पावडर तिखटावाली 450 रुपये किलो असते आणि काश्मीरी मिरची पावडर 550 रुपये किलो असते. मसाला सांगितलाय, धना पावडर 300 रुपये किलो असते, हळद 400 रुपये किलो असते. सौद्याचा गरम मसाला आहे ना, फक्त गरम मसाला, ती 375 रुपये पावशेर असते. शेंगदाण्याचे लाडू 250 रुपये किलो असतात. खजूर गुळ शेंगदाणा त्याचे लाडू 300 रुपये किलो असतात. ड्रायफ्रूटचे लाडू 800 रुपये किलो असतात. त्यातमध्ये तुम्हाला काजू, बदाम, डिंक, तूप, खसखस, तीळ, विलायची, खारी, खोबरं हे सगळं असतं. आणि खजूर ड्रायफ्रूटच्या लाडूला पण तेच सगळं असतं, ते पण 800 रुपये असतात. खजुरीच्या लाडूमध्ये खारीक नसती, त्यामुळे ती खजुरीचे लाडू असतात. आणि लोणचं 3 वर्ष झालं मैत्रिणींनो, मी 400 रुपये किलोने विकते. मी आज पण 400ने विकते, गेल्या वर्षी 400ने विकत होती, त्याच्या गेल्या वर्षी 400ने विकत होती. पण आता गेल्या वर्षी घरी करत होतो, त्याच्या गेल्या वर्षी घरी केलं, तर आता मला करायला वेळ नाही, त्याच्यामुळे मी घरचं आंबा येतो हो का, 2 झाडं येतं, तशी 13 झाडं आहेत रानात बाकी छोटी, आणि लोणच्याच्या आंब्याची 2 झाडं आहेत. आम्ही काय लोणचं आम्हाला काय विकत लागत नाही तर. आणि अजून ती उतरवायला नव्हता, एक आकितीच्या आधी उतरवायला इथून एक आकिती झाल्या एक उतरवायला आलाय. त्याच्या आधी घर मी माझ्या बनवायला तिच्याकडून आणत होती, तिला म्हणलं तुझी मला पुरत नाही आणि उरकत नाही, जसं उरकत तसं आम्ही करतो. आणि सांडगं तर तुम्हाला माहिती, कुठलं घेतलं तरी 400 रुपये.
तुम्हाला जी हळद दिली जाते ना मैत्रिणींनो, ती हळद आहे. आता नाणी
खूप छान आहे. खूप छान आहे.
मैत्रिणींनो, तर ही हळद <laughs> आता नाणी भरतात येत्या.
मस्त आहे.
आम्हाला एवढीच राहिली होती. आम्ही काय करतो, रोजची रोज जशी लागेल ना तशी करतो, उरकत नाही त्याच्यामुळं. ही मिरची पावडर आहे तरीची, सॉरी ही आहे तिखटाची, तुम्हाला मी दाखवली आहेच. आणि आमचं ज्ञानोडे इथं बसलंय. लसूण चटणी दाव गं बाळा, बऱ्याच ताई साहेब म्हणतात आका फोटो टाक दे. ही आहे लसूण चटणी. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर लय लांब आले ते, तर दादा ते कुठून आले ते सांगतात. कुठून आलाय?
शिक्रापूर.
हां हां हां, जाते गाव का?
जातेगाव.
तालुका कुठला?
शिरूर.
शिरूर तालुका. आले, थोडा वेळ थांबले, चहा पाणी झालं, मटेरियल न्यायला आले होते. आणि कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
एक नंबर.
<laughs> मसाल्याचा प्लॅन बघायला आलते. स्वच्छता वगैरे म्हणजे आले कसं वाटतं, काय म्हणतात ना, आल्यावरती लक्षात येतं ना आपल्या.
खूप छान आहे, एक नंबर. हो.
त्यांना लाडू दिले मैत्रिणींना खायला.
स्वच्छता एक नंबर आहे.
आहे ना?
हो.
आणि अचानक आले.
लाडूची क्वालिटी एक नंबर आहे.
हा.
लाडूची क्वालिटी पण एक नंबर आहे.
Thank you. अचानक आले, काय फोन वगैरे काय आला नव्हता त्यांचा, डायरेक्ट म्हणजे त्यांना सापडलं तिला महत्वाचं. कारण का आमचं घर आहे ना लय फॉरेस्टच्या कडेला आणि लय आतमध्ये, आम्ही एकदम वनात राहायला या. <laughs> भारी वाटलं. चालवलंय मसाला वगैरे आणि क्वालिटी आवडली नक्की सांगा बरं का भाऊ.
हो, एक नंबर क्वालिटी.
चालतंय.
म्हणजे सुरुवात तुमच्या.
नमस्कार मैत्रिणींनो, शिक्रापूरचे दादा हे आले, ते गेले, त्यांच्या आधी ताई ते आले, पण व्हिडिओज काढायला आम्ही बसलो होतो. तर कुठून आलाय सांगायचं?
मी संगमनेरहून आले, हे मिरजगाववरून आली आणि ही नगरवरून आली.
हा.
तर आम्ही दोघी बहिणी बहिणी आहेत. ही आमची भाऊजाई आहे.
बाय.
हा, बारकी भाऊजाई, ही लहान बहीण, ही मोठी आहे. आणि आम्ही सगळं खास तुमच्याकडे शिकण्यासाठी आलो आणि तिथलं सगळं पाहून स्वच्छता आहे एकदम भारी. काही व्हिडिओ मध्ये जसं दाखवतात ना सगळं तसंच आहे, याच्यात डुप्लिकेट काहीच नाही, सगळं आहे तसं रिअल एकदम. आता त्यांच्या घरात आम्ही सगळं फिरून बघितले.
आणि त्या पहिल्यापासून माझ्याकडून लाडू पण घेतात बरं का मैत्रिणींनो.
हा, पहिल्यापासून घेतो.
तुम्ही आज पण लाडू खाल्ला तसाच होता ना जसा इथला तसा?
हा, जसा मी पहिल्यांदा घेतला ना तसाच होता आज पण लाडू. असं वेगळं काही टेस्ट, इथली वेगळी, घरी मला आलती ती वेगळी, असं काही नाही. जी जी घरी आलती टेस्ट तीच इथं लागली.
आणि जे गाव्याला दाखवतो व्हिडिओ मध्ये त्यातलाच गाव्याला लाडू
त्याच लाडू दिलाय.
एकदम भारी वाटलं पण ताईला भेटून, अक्काला भेटून, अक्का.
Thank you. आणि त्या पण आता नवीन चॅनल काढणार आहे, तर तुम्ही म्हणता मग आता म्हणजे त्यांचं सगळं चांगलं आहे मैत्रिणी. मग भाऊ हे आहेत ना, PSI आहेत त्यांचं मालक.
PSI.
कुठं असतात आता जॉबला?
संगमनेरला.
संगमनेरला असतात. तर एक दादा त्यांचं MPSC ची परीक्षा देतोय, पण फक्त घरी दिवसभर बसून वेळ जात नाही म्हणून त्यांना मसाल्याचं चालू करायचं या.
हा,
आणि अजून बरेचसे काय काय पदार्थ चालू करणार आहेत त्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
ओनली वैशाली टकले.
ओनली वैशाली ताई टकले त्यांचं चॅनल आहे ना, त्याच्यावरती ते चालू करणार आहेत हळूहळू हळूहळू. आणि मी तर म्हणते प्रत्येक स्त्रीने काहीतरी केलं पाहिजे.
आणि हे सगळं आहे ना ह्यांच्यामुळं, ह्यांच्याकडे पाहून मला असं उत्सुकता निर्माण झाली आहे की मला ह्यांच्यासारखं बनायचंय की अक्का कशी बनली, मी आता आरुतुरच बोलणार आहे, अक्का कशी बनली.
मला मी सगळ्यांना सांगते युट्यूब मधल्या सगळ्या ताई साहेबांना, माझ्यापेक्षा मोठ्यांना पण आणि लहानांना पण, तुम्ही फक्त मला ना आर तर बोलत जा, फक्त मला म्हणजे एक मैत्रीसारखं प्रेमासारखं मला आवाज नका बोलत जाऊ.
हा,
आका म्हणलं तरी चालतंय, आका असं आका तसं छान वाटतं.
म्हणजे आता आजपासून ही माझी लहान बहीण, जशी आम्ही चौघी बहिणी तशी ही पाचवी बहीण.
<laughs>
आता मी अक्कासारखंच बनणार, एवढं नाही बनणार अक्का इतकं उंच इतके नाही उडी मारणार, पण थोडस थोडं 19-20.
नाही बना की यावं, नाही नाही <laughs> नाही, सगळ्यांनी पुढे जावं हो का, त्याच्या मागं आपण.
<laughs>
आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं सगळं चांगलं झालंय. आणि माझ्या डोक्यात एकच असतं मैत्रिणींनो की म्हणजे आताच्या ह्या घडीला तरी एक डोक्यात असतं की मला जेवढं पाहिजेत ना, जेवढं माझं काय म्हणतात ना, माझं लेकरांचं, माझं परपंच जेवढं पाहिजे, परपंचाला जेवढं पाहिजे तेवढं मला परमेश्वर देतोय. कसं राहतं बघा, नवीन होती त्यावेळेस एवढी समज नव्हती मला बी 3 वर्षापूर्वी मसाला चालू केला त्यावेळेस मला बी वाटायचं बया, म्हणजे असं भीती वाटायची ना की म्हणजे आपण चालू केलंय मग आपलं चालन का, बंद पडन का असं.
हा. हम्म.
पण आता काय नाही, आता निवांत वाटतं. आणि मला वाटतं की सगळ्यांनी करावं, कारण का ज्याच्या त्याच्या वाटणीचं ज्याच्या त्याचा शेर असतो ना, ते ज्याला त्याला मिळत असतो.
हम्म. पण तुमच्या ह्या स्वभावामुळेच आहे ना तुम्ही आज इथपर्यंत आला. ह्या स्वभावामुळं. ते कसं आहे, एखाद्याचा स्वभाव कसा असतो की नाही जे काय सगळं पाहिजे ते मलाच पाहिजे.
नाही आता काय नाही वाटत.
इतकी छान माहिती दिली त्यांनी आम्हाला की काय करायचं कसं करायचं, अगदी बारीक निरीक त्यांनी आम्हाला सांगितलं. कुणी एवढं बिझनेस करायचा म्हणल्यावर, माझाच बिझनेस तुम्हाला करायचा म्हणल्यावर इतकी माहिती कुणी देत नाही ना. तर त्यांनी सगळी माहिती आम्हाला एकदम छान सांगितली.
काय नाही,
आणि त्यांच्याकडून आम्ही आता मसाले बी घेऊन चाललो, लाडू बी घेऊन चालले, हळद बी घेतली.
सगळं घेतलंय. शिक्रापूरचे दादा नाही आले ते पण घेऊन गेले का, त्यांनी पण भरून 2-2.5 मला वाटतं 2.5 टन
हा, त्यांनी पण घेतलं, आमच्या देखतच घेतलं. हम्म.
2700 रुपयाचं त्यांनी पण घेतलं.
हो ना,
आम्ही घरी पण विकतो 5-6 हजाराचं आमच्या बायांचं.
हा ना. आता सारखं कोणी ना कोणी, आता आम्ही आल्यापासूनच, आम्ही आलो अगोदर आमच्या मागं त्या शिक्रापूरचे दादा ते आले.
हो, त्यांनी तर फोन पण नव्हता केला, ते बिचारे अचानकच आले सगळेजण.
<laughs>
येतात आता ह्याच्यावर यायच्यात बघा, बसच यायची त्यांची बाकी सातारवरनं धामण्यावरनं.
ठीक आहे. हा हा
म्हणजे त्या महिलांनी ती हे केले ना प्लॅन उभा करायचा त्यांना, ते 10 लाख रुपये त्यांच्या ग्रामपंचायतनी MR म्हणजे MRP मधूनच हे केलेले ना, तर त्याला त्यांना ते मशीन मग ते प्लॅन कसा आहे ते बघा, येऊन घेतल्या मशनी बघून मग ती घेणार आहे.
हा. हम्म.
सगळे येणार आहे.
आता आम्ही दोघी जणी बहिणी बहिणी मिळून काहीतरी करणार.
हा, तुम्ही पण काहीतरी करा.
जसा दादा अक्काला सपोर्ट केला ना तसा आम्हाला पण करा.
करा नक्की. आणि संगमनेरची जी कोणी कोणी आहेत ना, त्या दिवशी आलेले ताई पण संगमनेरचे सगळे.
हा ना?
हो, श्रीरामपूर काय श्रीरामपूरचे.
हा. श्रीरामपूर ते संगमनेरच्या, म्हणजे आज संगमनेर पुढे, श्रीरामपूर पाठीमागे नगर.
परत ना परवा दिवशी गिरीमच्या ताई आलत्या, त्या पण त्यांनी थोडं थोडं चालू केले मसाल्याचं. तर ती मशीन ही बघायला चालते, खोबऱ्याची मशीन.
हा हा. मी लगेच मशनी हे नाही घेणार एवढं लगेच.
हळूहळू घ्या, करा.
हा, हळूहळू घेणार आहे. शक्य नाही की लगेच करणं एवढं, पण तुम्ही लई छान केलंय सगळं, एकदम मस्त, एकदम छान.
छान आहे ना? आपलं थोडक्यात आहे, लय नाही.
<laughs> थोडक्यात नाही, एका महिलेने एवढं सगळं स्वतःच्या ह्याच्यावर उभं करणं म्हणजे हे थोडकं नाही, हे खूप जास्त आहे.
काय माहिती, परमेश्वराने ताकद दिली.
आणि नाही, खूप छान, खूप छान वाटलं भेटून.
आणि त्यांच्या चॅनलला नक्की त्यांनी आता ताईंचं चॅनल बरेच दिवस झाले बंद होता.
आता जे काही कारण होतं ते कारण जाऊ दे, आता पण बंद होता माझा, आता मी परत चालू करणार आहे.
हो, ते ज्यावेळेस टाकते ना हळूहळू त्यांचं मसाल्याचं, किचन मधलं, घरचं, त्यावेळेस नक्की त्यांना हे करा. पण तुम्हाला ना बरेच वेळा व्हिडिओ, लई व्हिडिओ टाकावा लागतो सारखं. मग टाकलं का नाही मग सारखं टाकून टाकून लावते.
बर, बाय सगळ्यांना.
तुम्ही ना सांडगं पावशेर, धना पावडर पावशेर, हळद, लसूण चटणी पावशेर, ही आत पाव या. ही 375 रुपये पावशेर असतो. आत पाव किती झाला पण बघू आपण. ही लोणचं पावशेर, मिरची पावडर तरीची घेतली का तिखटाची? तरीची आणि मसाला पावशेर. नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो. पारनेरवरनं दादांती आल्या तिथं आणि संगमनेरच्या ताईंच्या आता गेल्या, दादांती आल्या तिथं. आता आले, थोडा वेळ बसले, चहा पाणी झालं. तुम्ही म्हणता राखायला लगेच इकडं आणलं काय, तसं काय नाही. ओळख करून देखील दादांची त्यांची.
मी राजू गजरे,
हा,
अहमदनगरवरून आलो, पारनेर वडनेर बुद्रुकवरून. मी ताईचे मसाले 1.5 वर्षापासून वापरतोय.
हो, 1.5-2 वर्ष होत आलं.
1.5-2 वर्ष झाले. आणि क्वालिटी एकदा चेक करायचं म्हणून फक्त पाव किलो मागवला होता.
हा,
त्याच्यानंतर मी आणि माझ्या नातेवाईकांना दरवर्षी 5 ते 7 किलो, 10 किलोपर्यंत ऑर्डर असते आता.
हो. आणि आज डायरेक्ट आल्या ते तिथं, तर कसं वाटलं प्लॅन मध्ये येऊन?
प्लॅनमध्ये आलो म्हणजे जशी व्हिडिओमध्ये पाहत होतो त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगलं वाटलं आज.
Thank you.
हा हा हा, आणि हा आपण वेगळ्या ठिकाणी आले असं वाटत नाही.
आणि असं घरी आल्यासारखंच वाटतंय ना?
आपले हा एकदम म्हणजे आपले रोजचं संबंध आहे असे लोक वाटतात म्हणजे
सगळे रोजचेच ओळखीचे वाटतात. हा ना? मम्मी रोज व्हिडिओ अशी करते जशी काय गप्पा मारते सगळ्यांबरोबर.
हा हा.
आणि काका पण सांगते कसं वाटलं, काका पण बोलते. काय म्हणतात, पहिल्यांदाच आले तिथं.
आम्ही तर कधी आलोच नव्हतो, कधी पहिल्यांदाच आलोय आम्ही. तरी पण असं वाटलं नाही आम्ही बाहेरच्या घरात आहे कुठं, असं घरात असल्यासारखंच वाटलं एकदम.
हा ना.
आणि स्वच्छता पाहून तर अजून खुश.
कसं राहतं माहितीये का, आपण एखादी गोष्ट बनवत असताना त्याला पहिल्यांदा प्राधान्य स्वच्छतेला द्यावं लागतं आणि मग बाकीचं.
हो, नाही तेच महत्वाचं.
तुम्ही काय म्हणताय?
म्हणजे आता मी आहे ना, फक्त माझी एक कुरिअरची ऑर्डर होती ना, ती घ्यायला आलो होतो.
हा हा
पण त्याच्याबरोबर जे माझ्या बरोबर माझे मित्रपरिवार आलाय ना, त्यांची सगळ्यांनी खरेदी केली आता ती पण.
हा, सगळ्यांनी घेतली आणि काय काय घेतले ती पण तुम्हाला दाखवते. ताईंनी ह्यांनी तुम्ही जर माझं कधी व्हिडिओ पाहिलंच नव्हतं ना ह्याच्या आधी, पहिल्यांदा आल्या तिथं त्यांनी ती सगळं सामान बघून धना पावडर घेतली, सांडगे घेतले, मसाला घेतला, तरीची मिरची पावडर घेतली, लोणचं घेतलं, लसूण चटणी घेतली, हळद घेतली आणि गरम मसाला घेतला. या उंडवडीचे काका आहे मसाला घ्यायला.
आधी दुसरी गाडी.
हा ते दरवेळेस येतात. आणि काय म्हणता तुम्ही पण बोला की.
काय बोलायचं मला?
या
मसाले बघून काय वाटतं?
मसाले छान वाटतात.
दादा, तुम्ही काय म्हणताय? आणि ही उंडवडीचं काका आले ते
जवळची उंडवडी
जवळची उंडवडी ते आमचे काका ते
आणि
काय करू मी?
घेतात कंटिन्यू.
टाकून देऊ? टाकून देऊ, बरं टाकून देते.
खायला देऊन टाकून द्यायला लावायचे फक्त.
तिला माहित नाही ना.
हे तुमचं.
देऊ का तिकडं?
तुम्ही काय काय घेतले? मा आज म्हणलं पाणी आणलं तुला.
हा आणता.
लसणाची चटणी, हळद पावडर, लोणचं.
बॅगमध्ये टाकायच्या आधीच हे करा ना, मग परत हिशोब करताना परत काढावा लागणार नाही ते.
तुमचं बरं हिशोब ही करते पाण्यात.
हा आणतो.
केलेली सगळी हळद आहे ना मैत्रिणींनो, सगळी संपली. का एवढीच राहिली फक्त. नानी आपली हळद सगळी संपली, आता परत करतात नानी.
आता अजून करायची मग.
त्या दोन गोण्या येतं ह्याला मसाले, कांदा मसाल्यासाठी आणायला. सगळेजण येतात, सगळेजण मसाले घेऊन जातात. एवढं छान वाटतं ना मैत्रिणींनो. 7,500-8,000 रुपयाचं आज घरीच विकलंय मी. एवढं मस्त वाटतं ना. म्हणजे काय काय जण पाहायला आलेले असतात, असं काय घ्यायच्या हिशोबाने आलेले नसतात, पण आवडल्यावरती तुम्ही सगळ्या ज्या वस्तू खरेदी करता ना, खूप छान वाटतं. एवढं भारी वाटतं ना, असं वाटतं की कुठंतरी आपली ही सुरुवात आहे या. आता ते पारनेरचे दादा आलते ना, ते दादा माझ्याकडून मसाले वगैरे घेतात, तर ते आले होते घ्यायला. पण त्यांनी घेतल्यावरती त्यांच्याबरोबर आलेले सगळ्यांनी, म्हणजे एका ताईसाहेबांनी 450चं घेतलं, दोन ताईसाहेबांनी 1000-1000 रुपयाचं घेतलं. तुम्हाला सांगते, एका दादांनी, पारनेरच्या दादांनी पण काहीतरी 600 का काय रुपयाचं घेतलं. परत ना गोंडवडीच्या दादांनी 2100 रुपयाचा 3 किलो मसाला नेला. ते श्रीरास हे जे आलते ना, शिक्रापूरचे, त्या दादांनी काहीतरी 3 का 3,500चं नेलं. परत ना आता संगमनेरच्या ताईसाहेब आलते ना, परत त्यांनी नेलं काहीतरी किती हजार 2 हजाराचं नेलं असं. 7,500 रुपयाचं सकाळपासून ना घरीच विकलं मैत्रिणींना सामान. एक वस्तू न्यायला आलेले असतात काय काय जण, ते सगळे वस्तू घेऊन जातात. त्यावेळेस कुठेतरी एवढं मनाला छान वाटतं ना की बाबा आपण काहीतरी जे करतोय ना ते माणसांना आवडतंय आणि ते तुमच्या घरात तुम्ही नेताय सगळेजण. लाडू खायला दिले ना, कुठं सांगत नाही की लगी मला लाडू पण आवडतात सगळ्यांना. आणि आल्यावरती असं म्हणजे तुम्ही म्हणता की विकायसाठी आखा देत असेल किंवा काय, पण असं काय नाही. आल्यावरती खायला काय द्यायचं, मग चहा वगैरे केलेला असतो, पण असं वाटतं तेवढंच दोन घास आपल्याकडून, म्हणून भारी वाटतं. सगळे येता, सगळ्यांना धन्यवाद. एक बहीण म्हणून महाराष्ट्राची काय म्हणतात ना, तुमची सगळ्यांची बहीण म्हणून तुम्ही मला जो आदर दिलेला आहे, जी अक्का म्हणून तुम्ही माझी जी ओळख झाली ना माझ्या गौतमदादामुळं, तुम्ही सगळ्यांनी मला जी बहिणीचं नातं दिलं आहे ना, तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. मी देवाला एकच प्रार्थना करते की मी ना कधी चुकू नाही कुठं. तुम्हाला कधीच वाटलं नाही पाहिजे की आपण हिला आपण आपली बहीण मानली आणि ही चुकली कुठल्या गोष्टीमध्ये. मी लय प्रयत्न करते मैत्रिणींना. मी ना मला कधी कधी ना मला बोलताना मला भीती वाटते की माझ्याकडून चुकून एखादा शब्द चुकीचा जातोय का, काय होतोय का खुरपे. कारण का सोशल मीडियावरती असणं आणि राहणं आणि नाव कमवणं एवढं सोपं नाही. कारण का आपल्या वाईटावर लय लोकं बसलेले असते. ती ही कुठं चुकती आणि ही कधी बोलताना चुकती का, हिच्याकडून काय गोष्टी चुकतात का, त्याच्यासाठी ना टपून असते ती सगळेजण. कारण का काही गोष्टीतून मी खूप शिकलेली आहे, खूप शिकायला मिळले मला खूप. कारण का नाव कमवणं लय सोपं आहे, पण घालवणं ना काम असतं. म्हणून एक शब्द ना शब्द, प्रत्येक शब्दाचा उच्चार ना उच्चार मी जपून टाकत असते. कारण का यूट्यूब ना जे आहे ना ते सगळे आज तुमच्यामुळे. मी काय काय ताई साहेब मला वाईट कमेंट करतात की लगेच, आणि माणसं ओळखू येतात हो. तुम्हाला वाटत असेल मला माणसं ओळखू येत नाही, हिला काय कळतं, पण प्रत्येक ताईसाहेबांना ओळखते मी. ज्या ताईसाहेबांनी मी कधी बघितलं नाही ना, त्यांच्या एका कमेंटवरनं मला कळते की त्या कशा आहेत ते. विरोधक असतात, विरोधक असल्याशिवाय पण आपण पुढं जात नाही. आपली अधोगती, प्रगती अधोगती विरोधकांच्याच हातात असते. पण असू द्या, बरं वाटतं. चला आता कांदा घेऊन येते आत्यांकडून. आत्या आलते मला म्हणले मनीषा कांदा घेऊन जा, तिथे शेजारीच पलीकडं त्यांच्याकडं जाते.
काही गोष्टी असतात मैत्रिणींनो, काही गोष्टी खूप शेअर करायच्या आहेत मला, पण लगेच नाही. मी फक्त शांत बसून आहे ना, मी फक्त सगळी ना अशी ही करायला. आपण आता तुम्हाला वाटत असेल की आका एवढे मसाले विकतात, हे होतात, ह्यांचं चांगलं चाललंय म्हणल्यावरती ह्यांना विरोधक कोण नसतील. भरपूर असतात, लांबची नसतात विरोधक. म्हणजे कसं की बाबा आता लई विकतंय, मग काय कायांना सतत ती रोज बघून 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 ताण होतो. तर मला एक त्यांना सांगायचं, जवळचीच असतात ती, त्यांना सांगायचं की तुम्ही ताण करून घेत जाऊ नका. तुम्ही ताण करून तुम्हालाच ताण होणार आहे, त्यातनं काय सिद्ध होणार आहे का? हां, काहीच नाही साध्य होणार, त्यातनं काय सिद्ध बी नाही होणार. असू द्या या गोष्टीवरती. बाय सगळ्यांना. कुठल्या तेव्हा घरी खायला किती वय घातले मैत्रिणींनो, काय लय भारी. की ना आता किलोमीटर तुमचं घर तुम्हाला दाखवा कुठं घर आहे. खडा तिथं हळद करायची चालली तिथं, तिथं आपलं घर. आणि हिथं ही काय इथं आत्याचं कांद. तसं काय मी रातचं नेलं तरी काय आत्याला माहित नाही व्हायचं, पण ह्यांच्यात कॅमेरे येतं, नाही तर मी रातच नेली असती गोणी भरून.
कॅमेरे. होय, असलं चालतेत का फिरायला?
हा हा, तसं काय नाही ग मैत्रिणींनो, कॅमेरा असला तरी तो का तिकडं तोंड करू नये, इकडं नाही कांद्याकडं.
नीट करून देते.
पण आली न्यायला आत्याकडं. तसं मला आत्याकडूनच कांदा असते, तर 2 वर्ष झालं मी एकात कांदाच नाही आणला. मला आपलं घमेलं भरून येतं. तशी शेजारी आमची लई चांगली ताव. <laughs> त्या दिवशी भुईमुगाच्या शेंगा दिल्या आत्याने आणून,
आम्हाला बी आम्हाला मसाला देता.
वल्ले शेंगा दिल्या आमच्या आत्याने त्या दिवशी मला तोडून. परत ना कांदा देते शिक्षणांना सांगतात आईला लगेच कांदा नेऊन दे. मसाला दिला म्हणून काय तसं असतं.
मग काय तुझं तरी काय घरचं आहे का सामान? लोक किती लांब येऊन नेत्यात.
आज तर हिरबळ माणसं, आज तर हिरबळ माणसं येते ती बाया, सगळ्यांच्या आशीर्वादाने तर चांगलं चाललंय.
हा,
आणि तसं एक तो एक बिकी वाटते, तुम्ही बघता की जवळ आहे, एवढं कधी फसवेगिरी आहे का?
म्हणूनच.
हो का इथं घर आहे आमचं मैत्रिणींना. मला यायच होत नाही अगं, तुम्हाला वाटत असं जाते का नाही शेजारी बसाय, पण काम. संध्याकाळी आमची बैठक असते. किती वाजता असते वा त्या?
7, 7:30 वाजता, 8 वाजता.
7, 7, 7:30 वाजता, 8 वाजता. आणि गंगवात्याची तो का तिथं घर आहे आमच्या गंगवात्याचं, तो का तिथं शिळी ते मकाच लावली गंगवात्याने तर दारात.
पाणी जात ना धुण्याचं भांड्याचं.
तो का तिथं.